काही हरकत नाही. तू आमच्या शेपटीवर पाय दिलाय bhaskar jadhav बडव्या, लक्षात ठेव. या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या नाळ आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार. तुझ्या आईचा घोडा लावू तुला. तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणे बाळासाहेब बोलले, याला या भिकार चोटाला कोण मातोश्रीमध्ये घेत नव्हता. हा कुत्र्यासारखा बाहेर साला भिकार चोट, तुला घेतलं कधी मातोश्रीमध्ये? काय संबंध? तू बाहेर साला बिस्किट चोर. आता मला परिबल बोला, हा भंगार चोरायला लागलाय साला. एक दिवस तोच भंगारच्या गांडीत नाही ना घातला, नावाचा Nilesh rane नाही सांगणार.